पनवेल आणि नवी मुंबई परिसरात तुम्ही आपल्या हक्काचं घर शोधताय का? किंवा भविष्यातील गुंतवणुकीच्या दृष्टीने एखाद्या झपाट्याने विस्तार व विकास होत असलेल्या परिसरातील गृहप्रकल्पात गुंतवणूक करण्याचा विचार करीत आहात का? तर जे prime Buildcon L L P company हा आपणासाठी नक्कीच अंतिम आणि सर्वोत्तम पर्याय आहे. सध्या नव्याने होऊ घातलेल्या नवी मुंबई विमानतळ परिसरातील सिडकोच्या पुष्पक नगर या काही एकरातील भव्य दिव्य अशा नगरीतील कंपनीच्या विविध गृहसंकुल प्रोजेक्टमध्ये आत्ताच आपले घर बुक करा आणि झपाट्याने विस्तार होणाऱ्या या परिसरात भविष्यातील एक खात्रीशीर गुंतवणूक म्हणून लाभ उठवा. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे प्रोजेक्टपासून नवी मुंबई विमानतळ पाच मिनिटांवर, अटल सेतू दहा मिनिटांवर, खांदेश्वर रेल्वे स्टेशन दहा मिनिटांवर आणि येणाऱ्या मेट्रो रेल्वे स्टेशनपासून फक्त पाचच मिनिटांवर हा गृहसंकुल प्रोजेक्ट तयार होत आहे. या संपूर्ण प्रोजेक्टची अधिकृत माहिती देण्यासाठी जे प्राईम बिल्डकॉन तर्फे रायगड जिल्ह्यातील विविध ठिकाणी माहितीपर कार्यक्रमांचे आयोजन सध्या सुरू झाले असून याची सुरुवात दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून माणगाव शहरापासून करण्यात आली आहे. माणगाव येथील मोतीराम बँक्वेट हॉल येथे या संपूर्ण प्रोजेक्टविषयी विस्तृत माहिती देण्यासाठी तीन दिवसीय विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले असून आपल्या मनातील शंका कुशंका याचे समाधानकारक उत्तर येथे मिळणार आहे. तर मग वाट कसली बघताय? भविष्यातील गुंतवणुकीच्या या उचित संधीचा लाभ उठवण्यासाठी आपण आपल्या मित्रपरिवारासह आवर्जून भेट द्या. वेळ सकाळी दहा पासून मोतीराम बँक्वेट हॉल, माणगाव, रायगड. अधिक माहितीसाठी खालील मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा: अठ्ठ्याऐंशी पन्नास शून्य शून्य नव्वद छप्पन्न.
सो हॅलो गाईस, आपण घेऊन आलो आहोत मानगावमध्ये आपला नवीन लॉन्च, जो की आहे महाड मोतीराम बँक्वेट हॉलमध्ये. चला मी दाखवते तुम्हाला. हे आपले बॅनर्स लावलेत आहे जे प्राईम बिल्डकॉनचे, जे की आहे आपलं पुष्पक नगर पनवेलमध्ये. तर आपलं लोकेशन आहे मोतीराम बँक्वेट हॉलमध्ये, जो की मानगाव महाडमध्ये आहे. जो हॉल आहे तो फर्स्ट फ्लोअरवरतीच आहे. ही आपली एंट्रन्स आहे. अच्छा आहे का तर आपण इथे तीन दिवस असणार आहोत, चार पाच सहा. तर जे कोणी इंटरेस्टेड असेल ते ह्या नंबरवरती संपर्क करा.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.